अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत भातकुली पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्री विरोधात सुरू असलेल्या विशेष मोहिमेला मोठा यश मिळाले आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार भातकुली पोलिसांनी शनिवारी कारवाई करत एका संशयित व्यक्तीच्या ताब्यातून देशी दारूचा मोठा साठा तसेच दुचाकी आणि मोबाईल फोन असा एकूण 41,680 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी प्रकाश वामनराव लकडे, वय वर्ष 53, राहणार शांतीनगर भातकुली, हा बजाज डिस्कवर मोटरसायकल क्रमांक MH 27 AT 2951 वरून अवैध देशी दारूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्यावर भातकुली पोलिसांनी तत्काळ सापळा रचला. तपासादरम्यान नायलॉनच्या पिशव्यांची पाहणी केली असता 217 देशी दारू बॉबी संत्रा प्लास्टिक पावत्या मिळून आल्या. प्रत्येकी किंमत 40 प्रमाणे हा साठा 8,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याचे पोलिसांनी सांगितले. यासोबतच बजाज डिस्कवर मोटरसायकल किंमत 30,000 तसेच अँड्रॉइड मोबाईल किंमत 3,000 रुपये असा एकूण 41,680 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दारू वाहतूक करण्याबाबत परवानगी पत्र विचारले असता आरोपीने कोणतीही परवाना नसल्याचे कबूल केले. आरोपी विरोधात मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 ई नुसार गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने भातकुली पोलीस निरीक्षक रवींद्र राजुलवार यांच्या नेतृत्वात पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.